हाय सर्वांना, मी अश्विनी आणि Ashu's kitchenमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ना अस्सल खानदेशी ना चिकनची भाजी बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं. आणि त्यानंतर मी 3 उभ्या आकाराचे कांदे कट करून घेतले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. छान परतून घ्यायचे, मस्त मोकळे झाले पाहिजे आणि रंग असा काळसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आपले कांदे इथे भाजत आलेत. त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, अख्खा लसूण घातलेला आहे, थोडंसं अद्रक, त्यानंतर पातळ स्लाईसमध्ये केलेले खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहेत, थोडेसे धने आणि इथे मी जिरे, तेजपान आणि 2 मिरी आणि 2 लवंगा एवढंच घातलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त मसाले मी घातलेले नाही आहेत. छान परतून घ्यायचं आहे आणि परतून झालं की त्यानंतर ते थंड करून घ्यायचं आहे. छान प्रकारे मिश्रण थंड झालं की त्यानंतर ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, आधी मी थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलं आहे, पाणी नाही घातलेलं. आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घातला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे देखील छान फिरून घ्यायचे, ह्याच्यामध्ये पाणी घालून वाटून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये मी तेल घातलं आहे. थोडंसं तेल जास्त घ्यायचं, जास्त पण नाही, किंचित थोडं जास्त घ्यायचं. आणि इथे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण करून ठेवलेलं आहे. त्यातलं 1 चमचा मी इथे वाटण टाकलं आणि इथे मसाल्यामध्ये गरम मसाला, लकीचा चिकन मसाला, थोडंसं लाल तिखट आणि रंगासाठी मी इथे बेडगी मिरची पावडर वापरली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची, छान परतून घ्यायचं. आणि इथे ना मी चिकन ऑलरेडी शिजून घेतलं होतं हळद आणि मीठ टाकून, तर त्या चिकनचा स्टॉक घातलेला आहे, जेणे की आपले मसाले जळणार नाहीत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे वाटण बनवून घेतलं होतं ते घातलं आहे. हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मसाला परतून घेतल्याच्यानंतर बघा त्याला आहे ना तेल सुटल, थोडंसं असं तेल सुटलेलं आहे. आणि इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर मीठ ऑलरेडी घातलेलं आहे, पण अजून थोडंसं घातलं आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही मीठ ॲडजस्ट करू शकता. तर आता ना जे मिक्सरचं भांडं होतं ते सुद्धा धुवून घेतलं आणि ते सुद्धा पाणी टाकलेलं आहे, जेणे की मसालासुद्धा वायाला जाणार नाही. आणि जे चिकन शिजून घेतलं होतं ते सुद्धा ॲड केलं आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, छान मिक्स झाल्याच्यानंतर तुम्ही ना ह्याच्यामध्ये पाणी पण ॲड करू शकता. तर माझ्या हिशोबाने एवढी ग्रेव्ही आम्हाला बास होते. तुम्हाला कशी ग्रेव्ही आहे पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करा. तर ना आता आपल्या चिकनला छान अशी थोडीशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम मस्त आहे, छान झाली आहे आपली चिकनची भाजी. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा, मस्त रहा.